सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
स्थानबद्धच्या कारवाईत कारागृहातून बाहेर पडताच सराईत आणि शरणपूर रोड भागामध्ये भव्य मिरवणूक काढल्याचा प्रकार समोर आलाय. चार चाकीसह 10 ते 15 दुचाकी धारकांनी आरडाओरड आणि हॉर्नच्या कर्णकर्कश आवाजामध्ये ही मिरवणूक काढण्यात आल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं होतं. परिसरामध्ये आपली दहशत कायम राहावी या उद्देशाने पूर्वपरवानगी न घेता काढलेल्या या मिरवणुकीत तडीपारांसह शहरातील गुन्हेगार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या प्रकरणी दिनांक 24 जुलै रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये मनाई आदेशाच्या उल्लंघनासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनांक 25 जुलै रोजी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार Harshad Sunil Patankar, Gopal Nagorkar, Sean Michael, Joy Michael, Robinson Battise, Vaibhav Khandare, Vikas Nepali, Vedant Salad अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संशयितांची नावं असून त्यातील हर्षद पाटणकर हा सराईत तर उर्वरित सर्व संशयितांच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीवर त्यांच्यावर हद्दपारीची कारवाई झालेली आहे. सराईत पाटणकर याच्यावर शहर पोलिसांनी MPDA अन्वये कारवाई केलेली आहे. कारागृहातून तो बाहेर पडताच मंगळवार दिनांक 23 जुलै रोजी महिंद्रा कंपनीच्या कारमध्ये मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी उर्वरित संशयितांसह त्यांच्या साथीदारांनी आरडाओरड करत जमाव जमवून 10 ते 15 मोटारसायकली आणि पायी मिरवणूक काढली आहे. बेथलेनगर ते आंबेडकर चौक, साधू वासवानी रोड आणि शरणपूर परिसरातून ही मिरवणूक काढण्यात आली आहे. अर्वाच्य घोषणा देत वाहनांचे हॉर्न वाजवत ही मिरवणूक काढण्यात आली आहे. याबाबत जमादार सुधीर पाटील यांनी फिर्याद दिली असून अधिक तपास पोलीस नाईक थेटे करताय. Jagar Jansthanसाठी संदीप नवसे, nashik.